Hello friends, welcome to my channel. आज मी तुम्हाला दाखवणार आहे थोड्या वेगळ्या पद्धतीने पण चविष्ट अशा काळ्या चण्याच्या भाजीची रेसिपी. त्यामुळे रेसिपी कुठेही स्किप न करता पूर्ण रेसिपी लास्टपर्यंत नक्की बघा. काळ्या चण्याची भाजी बनवण्यासाठी सर्वात आधी एका कढईमध्ये इथे मी 2 चमचे तेल तापत ठेवले. गॅसची फ्लेम मीडियम ठेवली होती. तेल व्यवस्थित तापले की त्यामध्ये 1 छोटा चमचा जिरं आणि 1 छोटा चमचा राई टाकून घेतली. पाव छोटा चमचा हिंग टाकून मी फोडणी दिली आणि त्यानंतर आता या फोडणीमध्ये इथे मी एक बारीक चिरलेला कांदा टाकून घेतला. कांदा इथे मी मोठ्या आकाराचा घेतला होता, मध्यम आकाराचे घेणार असाल तर 2 कांदे इथे घ्यायचे आहेत. कांदे व्यवस्थित परतत असतानाच मी ह्याच्यामध्ये कढीपत्तासुद्धा टाकून घेतलेला आहे. कढीपत्ता आधी टाकला फोडणीमध्ये तरीही चालतो, पण मी असं कांद्यामध्ये इथे टाकून घेतला. कांदा ब्राऊन होईपर्यंत कांद्याला मीडियम फ्लेमवरती मी ते तेलामध्ये फ्राय करून घेतले. आता कांदा व्यवस्थित इथं हलका ब्राऊन कलरचा झाला की यामध्ये मी ते एक बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घेतला. टोमॅटो इथे मी मीडियम साईजचा घेतला होता, जर का मोठ्या साईजचा घेत असाल तर अर्धाच घ्यायचा आहे. टोमॅटो परतत असतानाच मी यामध्ये सर्व मसाले टाकून घेतले. सर्वात आधी चवीनुसार मीठ टाकून घेतले, त्यानंतर अर्धा छोटा चमचा हळद टाकून घेतली आणि 3 छोटे चमचे इथे मी घाटी मसाला टाकून घेतलेला आहे. अर्धा छोटा चमचा जिरा पावडर टाकून घेतलेली आहे आणि अर्धा छोटा चमचा इथे मी काश्मीरी तिखा लाल मसाला टाकून घेतला. जो घाटी मसाला जर का तुम्ही टेबलस्पूनच्या मापाने टाकला तर 1 ते 1.5 चमचा टाकून घ्यायचा आहे किंवा तुम्ही तुमच्या चवीनुसार टाकला तरी हरकत नाही. मसाल्यांना तेल सुटलं की आता मी यामध्ये हे काळे चणे टाकून घेणार आहे. तर काळ्या चण्यांना आधी मी रात्रभर भिजत ठेवले, त्यानंतर मी ह्याला 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आणि आता मी ह्या टोपामध्ये जो टोप दिसतोय त्याच्यामध्येच 1 ग्लास पाणी टाकून या चण्यांना कुकरमध्ये शिजवून घेतले. 3-4 शिट्ट्या मारून घेतल्या. एकदम असे हे मॅशी झाले ना की मग हे वापरायचे आहेत. आता मी हे ड्राय भाजी बनवत आहे त्यासाठी फक्त चणेच वापरत आहे, पण आता हे जे चण्यांचं सत्व आहे ते त्या पाण्यामध्ये सुद्धा आहे, तर ते पाणी एक तर पिऊन टाकायचं आहे किंवा डाळीसाठी वापरू शकता तुम्ही ते पाणी, किंवा मग चपातीच्या पिठामध्ये तुम्ही चपाती बनवताना त्या पिठामध्ये हे पाणी टाकून वापरू शकता. तर मी हे चपातीसाठी यूज केलं होतं पाणी. आता भाजीला व्यवस्थितपणे एकदा मिक्स करून घेतले. तसं तर चणे शिजलेले होते, पण जे सगळे मसाल्यांचा फ्लेवर या चण्यांमध्ये जावा त्यासाठी मी 5 मिनिटांसाठी कढईवर झाकण ठेवलेलं आणि गॅसची फ्लेम स्लो ठेवलेली. 5 मिनिटांनंतर मी कढईवरचे झाकण काढले आणि एकदा व्यवस्थितपणे या भाजीला परतवून घेतले. लास्टला मी याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकून घेतला. तर 2 ते 2.5 चमचे इथे मी शेंगदाण्याचा कूट टाकून घेतलेला आहे. आता तुम्हाला टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता शेंगदाण्याचा कूट, पण फ्लेवर एकदम चांगला येतो, नक्कीच टाकून बघा. आणि त्यानंतर आता मी याच्यामध्ये 1 चमचा भरून कारळाची पूड टाकून घेतली. तर कारळे हे ऑलरेडी बाजारात मिळतात, त्यांना व्यवस्थितपणे मी भाजून घेतलेलं आहे. म्हणजे जसं जिरं भाजतो तसंच भाजून घ्यायचं आणि त्यानंतर याला थंड झाल्यानंतर वाटून घेतलेलं आहे. आता शेंगदाण्याचं कूट आणि कारळ्याचं कूट व्यवस्थितपणे भाजीमध्ये मिक्स करून घेतलं. त्यानंतर गॅसची फ्लेम स्लो करून आता 3 ते 4 मिनिटं भाजीला एकदा वाफवून घेतलं. 3 ते 4 मिनिटांनंतर ही भाजी ते पूर्णपणे रेडी झाली होती.
आणि त्यानंतर आता ह्याच्यावरती मी व्यवस्थितपणे कोथिंबीर थोडीशी टाकून घेतलेली आहे आणि गरमागरम भाजी सर्व करण्यासाठी रेडी आहे. तर ही जी काळ्या चण्याची भाजी आहे ती तुम्ही चपाती, भाकरी किंवा भात दळाबरोबर सर्व करा, खाण्यासाठी उत्तम लागते आणि थोडी डिफरंट अशी भाजी आहे. टिफिनसाठी सुद्धा एकदम उत्तम रेसिपी आहे. जर का तुम्ही ही रेसिपी घरात ट्राय केली आणि तुम्हाला आवडली तर मला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.